पिंपळनेर येथे अकरा कोटी रुपये खर्चाची पाणी पुरवठा योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे निदर्शनास आले असून ठेकेदार यांनी सरपंच व ग्रामसेवकाला हाताशी धरून लाखो रुपयांचा मलिदा लाटला आहे. या संदर्भात चौकशी करून प्रशासनाने संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी आता पदाधिकाऱ्यांकडून होऊ लागली आहे. या संदर्भात सुज्ञ नागरिकांनी प्रशासनाला निवेदन दिले आहे. संपूर्ण शहरात नळांना पाणी येत नाही. शुद्धीकरण पाणी पाईपलाईनमधून पाणी अशुद्ध पाईपलाईनमधून परत त्याच मार्गाने जाते. तसेच ग्रामसभा न घेता परस्पर योजना हस्तांतरित करून संपूर्ण पैसा ठेकेदार यांनी सरपंच व ग्रामसेवक यांना हाताशी धरून योजना अयशस्वी केल्याचा प्रताप ठेकेदाराने केला आहे. या संदर्भात संजय खंदारे, प्रधान सचिव भाप्रसे पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, तसेच मंगेश मोहिते भाप्रसे व भामरे भाप्रसे यांच्याशी स्वतः भेट घेऊन तक्रार दाखल करून चर्चा करून ताबडतोब अहवाल मागितला व चौकशी सुरू केली आहे. प्रतिनिधी विलास जाधवसह कॅमेरामन रफिक शेख, पिंपळनेर.